Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. शहरातील व्यावसायिकांकडून करण्यात आलेली वाढीव अतिक्रमणे, परिणामी होणारी वाहतूक कोंडी व जनसामान्य पादचारी नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता भंडारा नगर परिषद प्रशासनाच्या वतीने पुन्हा भंडारा शहरातील चौक मार्गावरील अतिक्रमण हटवा मोहीम गुरुवारी दिनांक 12 सप्टेंबर पासून सुरू करण्यात आली आहे. सदर मोहीम सुरू करण्याआधी 2 दिवसापूर्वी मोहिमेसंदर्भात ध्वनी प्रक्षेपणाद्वारे शहरात मुनादी करण्यात आली. दरम्यान अतिक्रमण मोहिमेच्या पहिल्या दिवशी गुरुवारला रहदारीचा मार्ग असलेला गांधी चौक ते पोस्ट कार्यालय, डॉक्टर हेडगेवार ते बजरंग चौक ते पुढे रिद्धी सिद्धी सुपर बाजार या परिसरात अतिक्रमण हटवा मोहीम राबवण्यात आली. यावेळी नगर परिषदेच्या अतिक्रमण पथकाने जेसीबी मशीनच्या साहाय्याने व्यावसायिकांनी वाढीव केलेली अतिक्रमणे तोडून काढत कारवाई केली. आज शुक्रवारला गांधी चौक ते अण्णाभाऊ साठे व राजीव गांधी ते पुढे जिल्हा परिषद चौक या भागात ही मोहीम राबवण्यात येणार आहे. करिता ज्यांनी अतिक्रमणे केली असेल त्यांनी आधीच ते अतिक्रमणे काढून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. या अतिक्रमण मोहीम पथकात आकाश शहारे, मुकेश कापसे, पवन कनोजे, संकेत कोचे, कुमारी धनश्री वंजारी, अतुल पाटील, दिनेश भावसागर, मुकेश शेंद्रे, प्रशांत मेश्राम, मोनिका वानखेडे, मिथुन मेश्राम आदी नगर परिषदेचे कर्मचारी सहभागी असून ते आपले कर्तव्य बजावत आहे. भंडारा जिल्ह्याच्या वरठी पोलीस स्टेशन अंतर्गत गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा नुरुल हसन यांचे आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा डॉक्टर अशोक बागुल यांच्या मार्गदर्शनात वरठी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील ठाणेदार यांचे उपस्थितीत गणेशोत्सव व ईद ए मिलाद सण शांततेत पार पाडावे याकरता वरठी येथे रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदर route march police station Varthi अंतर्गत रेल्वे स्टेशन परिसर, बाजारपेठ, नेहरू वॉर्ड, जामा मस्जिद परिसर, हनुमान वॉर्ड, आंबेडकर चौक मार्ग काढण्यात आला होता. यावेळी ध्वनी प्रक्षेपणाद्वारे पोलीस स्टेशन हद्दीत गणेशोत्सव व ईद ए मिलाद सण शांततेत पार पाडावे असे वरठी येथील नागरिकांना पोलीस विभागाकडून आवाहन करण्यात आले. या रूट मार्च दरम्यान अधिकारी, पोलीस स्टेशन येथील अंमलदार, दंगा नियंत्रक पथक अंमलदार व सैनिक उपस्थित होते. डोंबिवलीतील 52 वर्ष जुने असलेले गोपाळनगर उत्साही मित्र मंडळाच्या वतीने मागील 15 वर्षापासून विशेष मुलांना गणेशोत्सवादरम्यान बोलून त्यांच्या हस्ते बाप्पाची आरती केली जात आहे. खोनी गावात अमेय पालक ही विशेष मुलांची संघटना आहे. त्यातील 20 ते 25 विशेष मुलांना बोलवून त्यांना डोंबिवलीतील मानाचे गणपती दाखवत त्यांचा आनंद दरवर्षी द्विगुणित करतात. तसेच विशेष मुलांच्या हस्ते बाप्पाची आरती देखील करत असत. त्याचबरोबर अमेय पालक संघटनेतील मुले हे देखील उत्सवात मोठ्या आनंदाने सहभागी होत. गणपती बाप्पावर आधारित असलेल्या गीत, आरती यांचे गायन देखील विशेष मुलांकडून यावेळी सादर करण्यात आले. तसेच यांच्यासोबत एक दिवस राहून एक वेगळं पण जगण्याचा अनुभव येत असून दरवर्षी विशेष मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवू असे देखील गोपाळनगर उत्साही मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रतीक देशपांडे यांच्याकडून यावेळी सांगण्यात आले.
गोपाळनगर उत्साही युवक मंडळाचं हे 53वं वर्ष, 52वं वर्ष आहे, बरोबर. तर गेली 15 वर्ष झालं हा आम्ही उपक्रम करत आहोत. गोपाळनगर उत्साही युवक मंडळाची ही तिसरी पिढी आहे जो हा उपक्रम सातत्याने करते. कोणी गावात अमेय पालक संघटना म्हणून एक स्पेशल चाइल्ड एक आश्रम आहे, त्यातील जवळजवळ एक 20 ते 25 मुलांना आम्ही दरवर्षी घेतो. 2 बसेस करतो. त्या बसमधून डोंबिवलीतले काही ठराविक गणपती, आज यावर्षी आम्ही गणेशोत्सव गणपती मंदिर संस्थान, टिळकनगर आणि गोपाळनगर उत्सव मंडळ असे 3 गणपती त्यांना दाखवले, त्यांच्याबरोबर आरती केली. त्याचबरोबर आम्ही पूर्ण वर्षात दिवाळीत त्यांच्या इकडे जातो, त्यांच्याबरोबर जे फटाके वाजवतो, त्याच निमित्ताने त्यांना एक वेगळंपण देण्याचा आम्ही मंडळातर्फे गेली 15 वर्ष झाली सातत्याने प्रयत्न करतो.
केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने आयुष्मान भारत योजनेचा विस्तार करत 70 वर्षावरील वृद्धांचाही या योजनेत समावेश केला आहे. या योजनेअंतर्गत लोकांना दरवर्षी 5 लाख रुपयेपर्यंत मोफत उपचार घेता येतात. सरकारच्या या योजनेमुळे देशातील तब्बल 6 कोटीहून अधिक ज्येष्ठ नागरिकांना या योजनेत सहभागी होता येणार आहे. गरीब असो वा श्रीमंत, या योजनेअंतर्गत कुणीही 5 लाख रुपयेपर्यंतचा मोफत उपचार घेऊ शकते. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत अनेक आजारांवर मोफत उपचार मिळणार आहे. या आजारात कॅन्सर, हार्ट डिसीज, किडनीशी संबंधित आजार, कोरोना, मोतीबिंदू, डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया, गुडघा व हिप प्रत्यारोपणास तब्बल 1760 प्रकारच्या आजारांचा समावेश आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारीची घोषणा होताच पक्षाला अनेकांनी रामराम ठोकला. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारीची यादी जाहीर होताच हरियाणा भाजपमध्ये मोठा भूकंप झाला. या यादीमध्ये आता देशातील सर्वात श्रीमंत महिलेचाही समावेश झाला आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीपूर्वी देशातील सर्वात श्रीमंत महिला सावित्री जिंदाल यांनी सत्ताधारी भाजप विरोधात बंड करून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. 74 वर्षीय सावित्री जिंदाल यांनी हरियाणाच्या हिस्सार विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. 5 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी भाजपने आपले विद्यमान आमदार व मंत्री कमल गुप्ता यांना हिस्सारमधून उमेदवार म्हणून उभे केले आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भारत ही एक कल्पना आहे असे RSSचे मत आहे. मात्र भारत हा अनेक विचारांनी बनलेला आहे असे आपण मानतो. पंतप्रधान संविधानावर आघात करत असल्याचे भारतातील कोट्यावधी जनतेला निवडणुकीतून स्पष्टपणे कळेल अशी टीका राहुल गांधी यांनी केली. आरक्षण विरोधी वक्तव्य केल्याने राहुल गांधी विरोधात भाजपाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. दुसरीकडे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही राहुल गांधी यांना सुनावलं आहे. घटनात्मक पदावर असलेल्या व्यक्तीचा देशाच्या शत्रूंमध्ये समावेश होणे हे निंदनीय, घृणास्पद आणि असह्य असल्याचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. सध्या देशात गणेशोत्सवाचे धामधूम सुरू आहे. दरम्यान कर्नाटकात गणेशोत्सवाला गालबोट लागल्याची घटना घडली आहे. कर्नाटकातील मांड्या येथे गणेश विसर्जनाच्या दिवशी दोन समूहांच्या लोकांमध्ये वाद झाला आणि हिंसाचाराची घटना घडली. यावेळी दगडफेक, तोडफोड आणि जाळपोळ अशा घटनांमुळे परिस्थिती तणावपूर्ण झाली. समाजकंटकाकडून काही दुकाने व वाहने जाळण्यात आली. ही घटना बुधवारी रात्री म्हैसूर रोडवरील दर्ग्याजवळ घडली. या दगडफेकीनंतर काही लोकांनी हिंसा करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करत पोलीस ठाण्याजवळ रात्रभर निदर्शने केली. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सुरक्षा दलांनी पुन्हा दहशतवाद्यांविरुद्ध मोहीम उघडली आहे. जम्मू काश्मीरमधील उधमपूर जिल्ह्यातील कठुआ येथे बुधवारी सुरक्षा दल व दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. या चकमकीत सुरक्षा दलाला मोठे यश मिळाले आहे. या चकमकीत 3 दहशतवादी ठार झाले असून सुरक्षा दलाकडून अजूनही दहशतवाद्यांविरोधात शोध मोहीम सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून होत असलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरमध्ये निवडणुकीपूर्वी खोऱ्यात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आणि MMRDA यांच्यातील सामंजस्य करारामुळे मुंबईचे जागतिक आर्थिक केंद्राचे स्वप्न दृष्टीपथात आले आहे. यातून आगामी काळात मुंबईचे सकल उत्पन्न दुप्पट होईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केला. 1 लाख कोटी डॉलर्स इकॉनॉमीच्या दिशेने टाकलेल्या पावलाला बळ दिले आहे असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. MMRDA व वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यांच्यात MMRD world economic हबसाठी सामंजस्य करार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. ज्ञानेश महाराव यांनी वाशी येथील एका कार्यक्रमात प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ अकोला शहरातील नेहरू पार्क चौकात शिंदे गटाच्या शिवसेनेकडून निषेध आंदोलन करण्यात आले असून ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याच्या वेळी शरद पवार उपस्थित असल्याने शरद पवार यांच्या विरोधात शिंदे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार नारेबाजी करत शरद पवार यांचा निषेध केला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.